आले तुफान किती, जिद्द ना सोडली, झेप घेतली आकाशी, स्वप्ने झाली पुरी. लढलो अन जितलो भी काटच्या वाटवरी, दुश्मन भी आज मला वाकून सलाम करी. या मातीन दिल बळ लढण्याला अन भिडण्याला, देव माझा मल्हारी खंडोबा पाठीशी.
पंचक्रोशीतील युवकांचे प्रेरणास्थान सेवानिवृत्त उपप्राचार्य मेजर माननीय श्री पांडुरंग आत्माराम शितोळे सर यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
लढलो पण रडलो नाही, हासिल मी जीतही केली, आशीर्वाद बाबांचा, आईची हाय पुण्याई.
शुभेच्छुक समस्त शितोळे समाज, मित्र परिवार व हितचिंतक.
येईल ओंजळीत जग सार अपसुख, सामील होती र दिशा. सपान सकळल पापणीच्या कचरीत, चढू दे त्याची र नशा.
माजी आमदार ॲडव्होकेट सदाशिव भाऊ पाटील यांचे निष्ठावंत ज्येष्ठ नेते माननीय श्री बी आर पाटील साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सचिन शितोळे, विश्वनाथ कांबळे, शहाजी भोसले, विकास अधिकारी तासगाव, विकास माने खानापूर, ओम श्री गुरुमाऊली मसाले, श्रीराम मसाले, अभिजित तारळेकर व एल आय सी मित्र परिवार. वैभव पाटील झाले आक्रमक. रस्त्याच्या दुरावस्थेसंदर्भात अधिकाऱ्यांशी केला संपर्क. हा व्हिडिओ प्रचंड व्हायरल. विटा रेणावी रस्त्यावर घाटामध्ये अनेक ठिकाणी खड्डे पडलेले आहेत, त्यामुळे अपघात होण्याची शक्यता आहे. माजी नगराध्यक्ष वैभव पाटील यांनी संबंधित अधिकाऱ्याला फोनवरून याबाबत जाब विचारला व लवकरात लवकर रस्ता दुरुस्त करण्याबाबत मागणी केली. वैभव पाटील हे पुन्हा एकदा आक्रमक झाल्याचे दिसून येत आहे. पहा नेमके काय म्हणत आहेत वैभव पाटील.
Sir good morning.
हां, good morning sir, good morning.
Good morning sir. Sir एक विनंती होती, काय झालंय सर ते आमच्या विट्यामधून आपण रेवणसिद्धाला जातो, रेणावीचा जो घाट आहे विजापूर गुहागरवरती, तर आता जसं सुरलीला आपण सगळ्यांनी मार्ग काढून ते एका बाजूला गटर आणि परत तो रस्ता तो डांबरीकरण वगैरे आपण करून घेतला, तर ते आमच्या रस्त्याची फार दुरावस्था आहे हो त्या पिरियडमध्ये.
बरं बरं बरं.
आणि आमचं कसं आहे सर, सांगा सर, आपण सांगा सर.
नाही, ते काय ते काय झालं आहे, आता मी प्रोजेक्ट मंजुरीला टाकलेला आहे मी बॅलन्स होता तो आता आमच्या दिल्लीला गेलेला आहे.
बरं सर, बरं सर,
दिल्लीत दिल्लीतनं आमचा तो आता मंजूर होईल.
बरं
त्यावेळेस सगळंच आम्ही धरलं आहे साहेब. कठडे धरले आहेत, ते रेलिंग धरलं आहे, खड्डे धरले आहेत, सगळं सगळं धरलं आहे साहेब.
धरलंय का? बरं. कारण फार दुरावस्था म्हणजे आता सर आता काय तिथं वर्दळ फार असते, आमच्या रेवणसिद्धाचं महात्म्य आहे आणि तुम्हाला माहिती आहे येणं जाणं भरपूर आहे त्या रोड, आणि इतकं आता अक्षरशः चाळण म्हणलं तर वावगं ठरणार नाही अशी परिस्थिती आहे.
फक्त काय आलं आहे, नाही सर, लक्षात आलं आहे. हो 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 येस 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 हो हो हो.
कमीत कमी सर काय आपल्याकडे तसं काय असते का, समजा बाजूचे पाणी जरी बाजूनं, हां सर, हां
नाही, झालं कसं सर माहिती आहे काय? नाही सर, काय झालं, काढतो काढतो सर. काय झालं माहिती आहे काय, आमच्याकडं कुठलंच प्रोजेक्ट मंजूर नाही साहेब.
कारण तुम्हाला पण माहिती आहे सगळे प्रोजेक्ट दिल्लीतनं मंजूर होतात आणि आम्ही एवढा प्रयत्न करालो साहेब.
आहे बरोबर बरोबर. नाही, आमची आमची विनंती काय, साईडनं जरी आपण जर चर मारून जरी दिल्या का नाही सर, ते कच्च्या मशीन घालून, तर ते वरनं येणार, म्हणजे आता डोंगर आहे, डोंगरावरनं येणारं पाणी जरी बाजूला गेलं तरी आहे रस्ता सुद्धा सर तो उपयोगात आला असता.
येस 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 बरं
आपण दोन वेळा त्याला त्याला आम्हाला म्हणजे आम्ही विनंती केली होती, बरेच जणांनी सांगितल्यानंतर आपण ते डागडुजी करून दिली होती, खड्डे वगैरे भरून तुम्ही दोन वर्ष दिलेत आम्हाला.
येस सर येस. हो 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 हो
पण ह्या वर्षी काय झालं, पाऊस आत्ता जर उन्हाळी जे आता कंटिन्यू झाला, वरनं येणारं पाणी रोडवरती गेलं की मग ते संपूर्ण वाहून जाते.
हो हो
आणि आता अशी परिस्थिती आहे की सगळा उखडलेला रस्ता आहे पूर्ण, आणि टू व्हीलर आणि आता शाळा कॉलेजेस चालू होतील, तिथनं वर्दळ जास्त विट्याला येणार आहे, संख्या फार मोठी आहे सर.
हो हो. नाही सर, काय करतो बघतो मी जरा काय होतं.
काय आपण त्याच्यामध्ये तात्पुरतं काय आपण करून देत असाल आणि मग मंजूर झाल्यानंतर आपण करणारच आहात.
येस येस सर. नाही ते तर शंभर टक्के साहेब, अगदी चांगला करून देणार आहे मी, असं साधा पण करणार नाही, एकदम व्यवस्थित करून देणार आहे.
येस, बरं सर, बरं, येस. फक्त आत्ता आत्तासाठी आपण काय करू शकलो असतो तर बरं झालं असतं.
त्यासाठी मी सर बघून घेतो मी जरा, मी जरा बघून घेतो काय करता येते का.
हां, येस, आपल्याला काय त्यात मार्ग निघत असतं बरं होईल त्याच्यामध्ये.
Yes yes yes.
Okay sir, okay, thank you sir.